महिलांच्या लक्षणीय उपस्थितीत प्रभाग क्रमांक 11मध्ये जयश्री महाजन यांचा प्रचार दौरा. जळगाव विधानसभेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार जयश्री महाजन यांनी आपल्या प्रचाराला महादेवाच्या चरणी नतमस्तक होऊन सुरुवात केली. काल सायंकाळी शहरातील प्रभाग क्रमांक 11मधील महादेव मंदिरात त्यांनी महादेवाचे दर्शन घेतले आणि मनोभावे प्रार्थना केली. यावेळी त्यांनी आपला विजय निश्चित व्हावा व जळगावच्या विकासाला गती मिळावी अशी प्रार्थना केली. शहरातील municipal colony, Shastrinagar, Ambika society, Bhagwan Nagar, Mundada Nagar, Bhushan colony, postal colony, polytechnic कॉलेजच्या मागील बाजू या मार्गे एकलव्य क्रीडा संकुल येथे प्रचार दौऱ्याचा समारोप झाला. या प्रचार दौऱ्यादरम्यान ठिकठिकाणी नागरिकांनी आपल्याला येत असलेल्या समस्या जयश्री महाजन यांच्यासमोर मांडल्या. काही ठिकाणी अद्यापही रस्त्यांची दुरवस्था असून पाणीपुरवठा कमी दाबाने होत असल्याच्या तक्रारी नागरिकांनी केल्या. याशिवाय स्ट्रीट लाईटच्या कमतरतेमुळे सुरक्षतेच्या समस्या आणि महिला सुरक्षिततेचा प्रश्न उपस्थित केला. जयश्री महाजन यांनी ठिकठिकाणी नागरिकांचे म्हणणे शांतपणे ऐकून घेत नागरिकांच्या या समस्यांचे लवकर निराकरण होण्याबाबत त्यांना आश्वासन दिले. महिला सुरक्षेच्या विषयाकडे मी प्राधान्याने लक्ष देणार असल्याचे सांगत त्या म्हणाल्या, मी एक महिला असल्याने महिलांच्या समस्या आणि अपेक्षा समजते. आपल्याकडून मांडलेल्या समस्या प्रामुख्याने सोडवण्याचे माझे वचन आहे. जळगाव शहराचा विकास गतिमान करणे हेच माझे ध्येय आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. या प्रचार दौऱ्यादरम्यान ठिकठिकाणी नागरिकांनी आपल्याला येत असलेल्या समस्या जयश्री महाजन यांच्यासमोर मांडल्या. काही ठिकाणी अद्यापही रस्त्यांची दुरवस्था असून पाणीपुरवठा कमी दाबाने होत असल्याच्या तक्रारी नागरिकांनी केल्या. याशिवाय स्ट्रीट लाईटच्या कमतरतेमुळे सुरक्षतेच्या समस्या आणि महिला सुरक्षिततेचा प्रश्न उपस्थित केला. जयश्री महाजन यांनी ठिकठिकाणी नागरिकांचे म्हणणे शांतपणे ऐकून घेत नागरिकांच्या या समस्यांचे लवकर निराकरण होण्याबाबत त्यांना आश्वासन दिले. महिला सुरक्षेच्या विषयाकडे मी प्राधान्याने लक्ष देणार असल्याचे सांगत त्या म्हणाल्या, मी एक महिला असल्याने महिलांच्या समस्या आणि अपेक्षा समजते. आपल्याकडून मांडलेल्या समस्या प्रामुख्याने सोडवण्याचे माझे वचन आहे. जळगाव शहराचा विकास गतिमान करणे हेच माझे ध्येय आहे, असे त्यांनी स्पष्ट केले.
ओके.